नमस्कार, राम राम. मी सध्या लातूर जिल्ह्यातील शेतीमध्ये फिरतोय. खरं तर लातूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आणि शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलंय. अनेक शेतकरी उद्ध्वस्त झालेत, मात्र अजूनही कुठली मदत नाही. ज्यावेळेस या शेतकऱ्यांसोबत बोलत होतो त्यावेळेस त्यांनी संतापही व्यक्त केलाय. तुमचं नाव सांगा.
राहुल ज्ञानोबा हुलसुरे.
हा.
मी शिवणी बोलायला.
हा.
अहो, कमीत कमी 3 महिने झाले पाऊस हाय, सोयाबीन रानानं पाणी वाहून आले. अजून आता काढायला आले सोयाबीन तर एवढा पाय विचारत रानानं चिकुल म्हणून चिकुल आहे तुम्हाला.
हा. हा.
अजून 4 रोज असं ऊन पडलं, 4 रोज काढायला अजून 4 रोज लागेल, असं ऊन जर पडलं कडक
अजून हे ना पदरात पडचन मला गॅरंटी नाही सोयाबीनची तुम्हाला.
4 दिवस लागतील का?
हा, अजून 5-6 दिवस लागेल हरकाला.
हा 4 दिवस लागेल, 4 रोज लागेल, वर लागेल.
तुम्हाला सांगा, ही काढायचं कसं आता पण?
तर रानवळाशी काढायची येत नाही, रानवळा ते खट्यावर रानवळाशी काढायचं नाही.
हा.
अजून येऊ होम येतं काही वाटायला अजून नाही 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 काही नाही.
काही मिळालंय का आतापर्यंत मदत?
अजून चाल्यात बघून चाल्यात देतो मुलाला देतात
हा.
अहो, आतापर्यंत काही नाही. एक तर सोयाबीनला भाव आहे 4000, आता 5000 भाव झाला सोयाबीनला.
हा.
शेतकऱ्यापाशी सोयाबीन एक पायलीभर शिल्लक नाही. बोला,
आता खायचं कसं?
आता खायचं अवघड. आता शासन का देईल ते देईल.
आता किट द्यायले शासन.
ठीक
नाही नाही, अजून काही भेटा नाही आम्हाला.
अजून नाही. आता इथून काही
होय.
हा, अजून आता का भेटेल ते बघू.
भेटलं तर भेट
आता त्या दिवशी आम्ही म्हणून पवार आले ते काल येऊन बघून गेल्यात.
येऊन बघून गेलेत.
हा,
हम्म. आता हे काय करायला?
का बसला काढत सुबीत भिजलेलं.
होय. आता ही ह्याच्यात काय काय सडून गेलेलं वापलंय का?
वापून निघाले, बुरा आलाय काही. हा वापले काही बुरा आलाय काही, बरं आहे काही
आता ही चांगलं दिसायलंय बऱ्यापैकी आता.
अहो त्याच्यात 4% बरं हो, 12% बाद आहे सोयाबीन.
वापले
हा
त्याच्यामध्ये तुम्हाला तो लई आहे अजून त्याचा खेळ.
बोर्ड फुटल्यात काही काही वापून निघाले
हा.
हा, आता ही पदरात पडेल म्हणून तुम्हाला गॅरंटी आहे का? आज आज ढगा बघा, आबाळ कसा आहे अजून याचं काही हा दिवस मावळला की काही सांगता येई नाही याचं.
पुन्हा आबाळ आलंय, पुन्हा आबाळ आलंय. हम्म हम्म
जवळ काढून रास होत नाही, जवळ घरात येत नाही, तवर सोयाबीनची गॅरंटी सांगू शकत नाही आमदा.
घाट्यात आहे तर घाट्यात
हम्म.
हा, ही साल आमदा असा आहे.
दरवर्षी बाबा कसा पाऊस होता? आता तुम्ही केव्हापासून शेती करायला?
मग काही 40-50 वर्ष.
50 वर्ष.
हा पण एवढा पाऊस नव्हता का, लई पाऊस झाला आमचा
हा
अहो, जसं कळते तसं पाऊस काळ आमदा एवढा भरपूर झाला.
4 महिने सारखा नाही.
हा, ऊस लावावा तर भाव देणार तुम्हाला.
हा
आमदा 20 दिले तुम्हाला 2700 भाव तुम्हाला.
हा.
रेना नंबर 1 कारखाना तुम्हाला, रेनानं भाव दिला भरपूर तुम्हाला.
परवडतंय का ऊस मग?
ऊस परवडते पण तो ऊस परवडते पण तो भाव दिले म्हणून परवडलाय फक्त
भाव पाहिजे
ते सोयाबीनचं सांगत, सोयाबीनचं काय सांगत होता?
रेन. अहो, सोयाबीनचं कसं आहे, सोयाबीन पेरलं तर तुम्हाला तो दुनियाची लुस्कन यायचं. रोजगारी 5000 घेऊन आहे तुम्हाला तो.
हा
हा, रोजगारी 5000 घेऊन आहे तर आधी काढायच्या आधी तर पैसे मागायला ते हा?
भाव आहे 4000 भाव आहे 4000.
आधी किती होता भाव?
आधी 4000 भाव होता.
10 वर्षात सांगत होता ना काहीतरी.
अहो, 10 वर्षात तेव्हा 2000 पिशवी काढली.
तेव्हा 10,000चा भाव होता.
आता 5000 भाव झाला.
एक
एका बॅगला 5000 बॅग आणि 2,500-3,000ची बॅग आणि 5000 भाव. मग तो 5000 काढायला
एकरला 10-12 हजार खर्च आहे हो.
हा
एकरला 10-12 हजार खर्च आहे.
3000 ही हा
होय.
नांगरण पेरणं 1000-1200 रुपये खात, 1600 1500 1600 रुपयाला खात, 3200 3300 रुपयाला पिशवी आहे.
आज कमीत कमी 2 एकरला नाही मग 50,000 रुपये खर्च आला. हा, 3 एकर रानाला 50,000 रुपये खर्च आला.
सगळ्यात जास्त भाव सोयाबीनला कधी मिळाला?
आता सोयाबीनला भाव 2 वर्षाखाली फक्त भावच भेटला एक वरीस फक्त.
10 वर्षाखाली मिळाला, 10 वर्षाआधी हे तो
नाही नाही, कधी कधी भेटला?
10 वर्षाच्या आधी 10,000 झालता बघा एकदा.
किती भेटला?
हो, एकदा झाला, पुन्हा नाही त्याच्यावर भाव
एकदा झालता का? मग काय सरकार बदललं, चांगलं काही मिळेल वाटलं का?
अहो, सरकार बदल मिळेल म्हणून नाही, सरकारनं फक्त सोयाबीनला 6,000 7,000 भाव करावं ही अपेक्षा आहे.
मिळेल वाटलं काय 10,000च्या पर्यंत परवडत नाही काही.
5,000 दरवर्षी 400-500 400-500 रुपये काढणाऱ्याचे वाढ येतात, पण तो कमी कोणत्याच होणार.
ह्याचे भाव कमी आहे.
मला ती सगळा खर्च सांगा बरं का. थांबा बाबा तुम्ही. हे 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 खरं सर हे वडील आहेत आणि हा त्यांचा मुलगा आहे. आता दोघांचं वय आणि दोघांची जी परिस्थिती ही सगळी त्यांनी शेतात घातलंय, आयुष्य शेतात घातलंय. त्यांच्याकडून जाणून घेऊया दोघांकडून की कसा खर्च आहे या वर्षीचा. नेमका पहिल्यापासूनचा खर्च सांगा, काय काय केला तुम्ही?
नांगर
पहिलं तुम्हाला तो पलटी रान नांगरलं, त्याला 2,500 रुपये घेतलं.
त्याला किती रुपये लागले? आपण मोजू. हा, 3,000 रुपये.
हा, 2,500 ती पुन्हा तुम्हाला तो पाळ्या.
हा, एकरी आपण खर्च काढू.
हा, एकरीचा
एकरीच एकर
3,000.
विषय सांगतो
एकर
हा हा,
तुम्हाला.
सांगा
3,000. हा, 3,000.
नांगरलं 3,000, मग तो 2,500 रुपये घेतलं.
ते हा
बरं, 2,500 रुपयाचे नांगर.
हा, 2,500 रुपये घेतलं.
हा,
पुन्हा तुम्हाला तो मुगडून घेतलं, त्याला 2,000 रुपये घेतलं मोगडणं.
त्याला किती रुपये? हा, म्हणजे 3.5 आणि हे दोन.
हा हा, अडीच आणि दोन तुम्हाला तो 4,500 रुपये.
हा, 4,500.
हा, 4.5 ती पुन्हा पाळी
हा,
पेराची 12
घालून घेतली तुम्हाला तो 1,500 13 घेतलं.
बर,
4.5 5 6,000 भाव, 6,000 झाले.
रुपये झाले. हा,
1200 पेराची
हा, 6,000.
हम्म
पेराला तुम्हाला तो 1,500 घेतलं.
हम्म
6 7 7,000 धरा, 200 द्या सोडून, मग तो 500 द्या सोडून.
हा हा
3200 3300 रुपयाला पिशवी,
अहो, 7,000 झाले का?
हा हा बाबा.
फवारणीला 2,000 पहिले सुरू लागले, पुन्हा 5,000 लागले तुम्हाला तो एक एकरला.
हा,
हा, 7,000 झाले.
7,000 झाले.
7 आणि ही 5,
7 आणि 5 12.
हा 12,000 रुपये झाले. 12,000 12,000 तुम्हाला तो पुन्हा
पिशवी 3300 रुपये,
पिशवी पिशवी सोयाबीनची बी 3,000,
हा पिशवी तुम्हाला तो हा 3,000 पिशवीला गेली.
3300 रुपये, 3300 रुपयाची पिशवी,
3,300 रुपये.
3300 रुपयाची पिशवी.
12 15 16,000 रुपये झाले आता.
हा, 16,000 रुपये झाले.
हा
1,500 रुपयाचा खात,
आता काढायला 5,000 रुपये घेऊन.
हा,
1,500चा खात, खात गेलं की एक पोत तर काय खात
हा, खात गेला अजून खात 1,500चा खात.
16 17 18 झाले की हजार.
हा, 18,000 झाली तुम्हाला तो.
18,000 रुपये खर्च
हा,
हा, आता काढणं गोळा करणं मशिनी म्हणतर कमीत कमी नाही ना म्हणतर 30 25,000, कमीत कमी 25,000 तर घरात जाते 100% ना.
एकराला 18,000. ही लांब गेले की
25,
एवढा 25-30 हजार रुपये खर्च केला.
हा 25,000 शंभर टक्के.
आता निघल किती?
आता निघाल मग
ही
काय निघाल,
जास्त.
काय आले दाखवा की इकडं जरा, ते आणलेलं काय किती आणलंय?
अहो, ह्याच्यात जास्तीत जास्त ह्याच्यात नाही नाही म्हणतर 4% निघल.
काय निघाल
हा, हे सगळं होय.
हा, 12% तर बाधा ह्याच्यामध्ये. हा, काहीच नाही ह्याच्यामध्ये. हो का, ह्याच्यात काय वाटाय तुम्हाला? सगळं बुसकट होऊन गेले.
वापून बार ते मोडकी फुट्यात काय बाबा मोड
ह्याच्यात काय आहे तुम्हाला?
हे हे सगळं
बाबा मोड
पाऊस काय जर एवढा झाला नसता तर तुम्हाला तो हा
हे मोड, हे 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 मोड हे मोड फुटले त्या पा.
काय का मोड केलं
आता शेतातच हे सगळं उगवू लागलंय.
काय ती मोडी.
आता का दिल ते दिल शासन, आम्हाला शासनावर भरा सगळ्यात मेन तर आम्हाला अभिमन्यू पवार भरोसा आहे.
हा, आमदारावर भरोसा आहे का?
हा, आमदारावर आम्हाला पूर्ण 100% गॅरंटी आहे आम्हाला, का की आमदारांना आमच्यातले कामं केलेली आहेत.
बरं बरं. सरकारवर भरोसा आहे का मग?
आम्हाला सरकारवर भरोसा
<laughs> बाबा, सरकारवर भरोसा नाही का?
नाही. नाही नाही, आम्हाला सरकारवर.
का सरकार बरोबर दोन तीन काम
हा, हे टीव्ही बीव्ही बघताव का नाही?
टीव्ही बघताव ना रोज.
त्याच्यात काय?
हा, रोज टीव्हीत का असं नुकसानी झालेलं आहे?
का नाही सगळी
हा,
हा,
दाखवलं शेतकरी बुंबलत काय
<laughs>
अहो फक्त पावसानं फक्त राहायला आमदा झाले बरं, शेतामध्ये तर असं पाय कुठं घालील म्हणतर जागा ठेवा नाही एवढा शिल्लक, बसा बस पाय जाणे कुठे विचिक लागतो तुम्हाला.
बर बर. आता घर कसं चालवायचं आता, कसं सगळं?
आता घर आता शासन का दिल ते ती चलू, शासनाने दिलं तर खरं आमदार.
काही नाही काय
कर्ज किती घेतला?
कर्ज तुम्हाला तो लाख 1.25 लाख रुपये कर्ज आहे तुम्हाला तो
लाख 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 1.25 लाख रुपये आहे.
होय.
सोसायटीच आहे, पेरणीला काढलेलेच आहे ते आजी लोकांचे टक्केवारी घेणं काढलेलेच आहे तुम्हाला तो खर्चा पाणी आहे.
हं. किती सगळा खर्च किती केला? कर्ज किती आहे?
कर्ज आहे तुम्हाला तो 1.25 लाख रुपये. हा, पेराला पैसे द्यावं ते तुम्हाला तो नगदी तर ट्रॅक्टरवाला घेतल्याशिवाय सोडित नाही. हा, त्याला तेल आणि पाणी हीच म्हणणं.
बरोबर.
आता रोजगारी आधी काढायच्या आधी तर पैसे द्यावं लागते त्यांना.
हा, आता ह्याच्यातून किती रुपये मिळते
हा, आता ह्याच्यातून लय झालं अहो, हे तर पदरा तर पडायची
खर्च माय
काढायला? काढाय.
काढायचं त्याचं लेवलच होणार आहे. लेवल सुद्धा झालं तर बरा वाटायला यायचं.
5,000 पिशवी आहेत का?
हा हा बाबा, हा हा
5,000 पिशवी आहेत काढायला. आता काय होईल ते होईल, 5-7 किती पिशवी लावतं काय होतं येत आहे
हा, काय ह्याच्यात सगळं काळ्या बरं हाय ते बी शेंगा काळ्या बोर आहे,
हा.
ती बी काढ होतं का नाही कोणता
काहीच नाही ह्याच्यामध्ये जवळ. हा
सगळं उगवायलंय.
काय वापरे
हा, पदरात पडून काही गॅरंटी नाही.
मग काय मागणी काय आहे कुणाकडं? कुणाकडं माग
मागणी काय बी नाही, सरकारनं शासना म्हणतो देव आम्हाला मदत
आता सरकारनं मदत केली तर केली.
केली तर ती बी
केली तर आम्हाला विश्वास नाही ना.
केली तर काय करावं?
कोणचल म्हणतेत लवकर.
हा,
8,500 रुपये आले तर किट आली.
काही काही नाही अजून काही नाही, किट नाही काही म्हणलं तेवढं आला आलं म्हणून अजून द्याईल द्याईल म्हणून काही द्यायला नाही.
अहो अजून काही एक रुपया शिल्लक, अहो एक रुपया खात्यावर पडा नाही अजून.
नाही नाही द्यायला नाही काय
तर हे आहेत शेतकरी. कुठलं गाव आहे तुमचं?
शिवणी
हम शिवनी बसली.
शिवनी. शिवनीचे शेतकरी आहेत आणि असेच शेतकऱ्यांची ही अवस्था आहे. पावसानं उघडीप दिली, मात्र महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी, नागरिकांनी हे जाणून घेतलं पाहिजे की लातूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसह महाराष्ट्रातल्या, मराठवाड्यातल्या विशेषतः अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालंय आणि हे नुकसान किती झालंय हे ते तुम्ही त्यांच्या तोंडून ऐकलंय. आपण अशाच पद्धतीनं शेतकरी असेल किंवा इतर विषयावर देखील चर्चा करणार आहोत, भेटणार आहोत त्या लोकांना. असे अनेक विषय मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. नमस्कार.
आम्हाला एवढंच आहे, सरकारनं 7,000 भाव देऊ सोयाबीनला, 6-7 हजार ठाईक ठेवावं. दरवर्षी सोयाबीनची पिशवी वाढण्यावरच आहे, परंतु कमी नाही. 2,000पासून पिशवी गेल्या 5,000पर्यंत गेले, 2-3च वर्षामध्ये 5,000ला पिशवी गेली.
तिकडले भाव वाढते.
आता तिकडे भाव वाढलेत, परंतु आमचे भाव वाढणार.
हे तिकडं काही नाही, तिकडे काही नाही.
आता 5,000 भाव झाला सोयाबीनला, कुणापाशी सोयाबीन शिल्लक आहे? कुणापाशी नाही.
हा, 3 वर्ष शेतकऱ्यांनी ठेवले सोयाबीन, भाव वाढायला.
ही सगळी अवस्था आहे. कितीही वेळ चर्चा केली तर शेतकऱ्यांच्या व्यथेची सगळी चर्चा कधीही थांबणारी नाही.
अहो, 10 वर्ष भाव झाला सोयाबीनला 10,000, म्हणून शेतकऱ्यांना सोयाबीन ठेवले 3-3 वर्ष भाव वाढायला, भाव वाढायला असे.
4,000.
हा, फुटभर सोयाबीन कमी झालं कट्ट्यामधलं, तरी देखील शेतकऱ्यांनी ठेवले भाव वाढल म्हणून, तरी 1 रुपया भाव वाढा नाही, उलट
आता सगळ्याचे गेले ना?
सगळ्याचे गेले ना, आता सोयाबीनचा भाव
आता वाढलं.
भाव वाढला.
वाढला, काय उपयोगाचा आहे? हा? अहो भाई, ठाईक राहो, जसं हरभरला शासन 5,000 देऊ लागले तसं सोयाबीनला 7,000, 5,000, मग तो 8,000 भाव असं ठाईक ठेवा सोयाबीनला. हा, बॅगा वाढण्यावर आहे. हा, जर अहो रोजगाराचा अहो, शेतकऱ्याचा तुम्ही अनुभव जाणून घ्या.
खाताचं वाढलं की खाताचं वाढलं, बॅगाचं वाढलं, ट्रॅक्टर वाढलं, ह्याचं काही वाढलं का सांगा.
शेतकऱ्याचा अनुभव जाणून घ्या, तुम्हाला काढायला किती लागायला पिशवीला, मशीनवाला किती घेऊन आला.
ह्याचे
मशीनवाला गेल्या वर्षी 140 न टाकायला, आमदा 150 म्हणेल. हा, म्हणते 10 रुपये वाढवणारच आहे ते.
हो.
सगळे वाढलं.
मग ते अहो शेतकऱ्याचे तुम्ही हाल जाणून घ्या ना, मग तुम्ही सोयाबीनला भाव द्या.
कमी कोणतं नाही.
हा.
म्हणजे खर्च किती झाला हे बघा एकरी आणि मग भाव ठरवाय पाहिजे.
हा, हा, एकरी खर्च, हा, मग भाव तुम्ही द्या.
बा शेतकऱ्याकडे सुद्धा उपाय आहे.
बघा की तुम्हाला सांगितलं.
मात्र हे सरकार असेल, प्रशासन असेल, हे सगळ्या चर्चेनंतर किंवा ऐकल्यानंतर
हा, नेलं मार्केटमध्ये नेलं, हवाच आहे म्हणणार, खराबच आहे म्हणणार, वल्लच आहे माल म्हणणार, ही भाव जाणार म्हणणार.
हा. होय. होय.
मग शेतकरी का तिथून माघारी आणू शकतो घरला?
नाही नाही, तुम्हाला सांगितलं कोणी की बाबा नांगरण्यापासून पेरण्यापासून किती खर्च झाला सांगितले.
हा, ह्यांचं ऐकू. हा.
काढ तर एवढा खर्च झाला.
हा.
अजून ते काढायची तर पोत्याला 150 रुपये आहेतच कट्याला. ते पुढलंच राहिलं अजून ते मार्केटला नेऊन तुला
कट्टा आहे, मशीनवाला आहे, टेम्पोवाला आहे, हा हमाला आहे, पुन्हा
हा.
हे खाऊन खाऊन राहील ह्याला.
सगळं खाऊन खाऊन शेतकरी राहील. आमदा तरी एक चुंगडं देखील शिल्लक राहून म्हणून शक्यता कमी आहे. आमदा काही नाही, खाते पेते बरोबर होणार आहे. हा, एवढीच आहे, शासनानं मदत द्यावं.
चला थांबूयात. खर तर.